राष्ट्रवादीतील फुटीनंतर रोहित पवार आक्रमक झालेले दिसत आहेत. बड्या नेत्यांनी पक्षाची साथ सोडल्याने आता रोहित पवारांवर पक्षात मोठी जबाबदारी आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यानंतर पवार कुटुंबियातून आणखी एक जण भावी मुख्यमंत्री पदाच्या रांगेत आले आहेत. दहीहंडी कार्यक्रमात जामखेडमध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून आमदार रोहित पवार यांचे बॅनर झळकले. तर याच कार्यक्रमात मैं हूं डॉन या गाण्यावर बालगोपाळ आणि कार्यकर्त्यांसह आमदार रोहित पवार थिरकल्याचे दिसून आले. यावर मधुकर राळेभात यांनी टीका केली. ते म्हणाले, 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी अनेकांनी मोठे योगदान दिले आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम केले. आता पक्ष फुटला तरी या पक्षासाठी निष्ठेने योगदान देणाऱ्यांना सोडून अवघ्या 5 वर्षापूर्वी अपघाताने आमदार झालेल्यांना थेट मुख्यमंत्रीपदाची स्वप्ने पडत आहे. आधी त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघातून परत निवडून यावे आणि मग स्वप्न पहावे, असा टोला राळेभात यांनी लगावला आहे.